नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो होतो आपल्या दुप जरा दुपारचं झालं, जरा शेळ्यांना आणि गायांना जरा पाणी पाजायला आलो होतो. हे आपला गोट फार्म पण आहे आणि आपल्या इकडे जर्सी गाय पण आहेत, कालवड आहे. बघा, असा आपला एवढा मोठा गोट फार्म पण आहे आणि गाया पण आहेत आपल्या. तर मित्रांनो, आपल्या हे तुम्हाला जर शेळ्या दिसत आहे, प्युअर बीटल आहेत. यामध्ये दोन मोठ्या शेळ्या हो का, ती पांढरी शेळी दिसते हो, पूर्ण ब्लॅकमध्ये हो का, पूर्ण बीटल आहे. ही शेळी जी दिसते तुम्हाला पूर्ण बीटल आहे. ही शेळी आपल्याला देणे आहे. ते पलीकडे तिचे आहे ते बोकड आहे, जरा त्या खायला म्हणजे दूध सगळं लहानपणी मिळालं, थोडं पोचलं गेलं नाही. ही एक शेळी आहे. हो, गाव वगैरे काय नाही त्या शेळ्या. आपल्याला शेळी ही दे द्यायची आहे आपल्याला. आणि ही एक पाट आहे बघा, एक दहा अकरा वर्षाची म्हणजे महिन्याची पा पाट आहे. ती एक पाट आपल्याला देणे आहे. ती बोकड झालं आहे बघा. हे शेळीचं एक बोकड आहे, एक बोकड आहे, एक महि महिना दीड महिन्याचं एक बोकड आहे. ही पाट पण देणे आहे आपल्याला, वर्षाची पाट आहे ही. बघा बघा, तुम्हाला शेळी तुम्हाला जवळून दाखवतो. बघा शेळी कशी आहे बघा. बघा प्युअर बीटल शेळी. जर कोणाला पाहिजे असल्यास मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे, माझं नाव पहिल्यांदा नाव सांगतो, माझं नाव आहे अमित शिवाजी बंडगर. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस पाचशे साठ शंभर. माझं गाव स सोलापूर, तालुका मोहोळ, गाव कोळेगाव. तर कोणाला पाहिजे असतील तर कॉन्टॅक्ट करू शकता या नंबरवर. प्युअर बिटलचं बोकड बघा कसं प आहे बघा, हे महिन्याचंच आहे बघा. कसे डोळे वगैरे बघा कसे येतं. कोंबड्या पण आहेत आपल्याकडं. जर कोणाला देशी कोंबड्या जर पाहिजे पाहिजे असतील किंवा देशी अंडी जर पाहिजे असतील तर आपल्याला इथे भेट भेटू शकतील. या या नंबर कॉन्टॅक्ट करा, भेटू शकतील आपल्याला. आपल्याकडे देशी कोंबड्या पण आहेत, देशी प्युअर देशी को कोंबड्या आहेत आणि अंडे पण आहेत. असल्या म्हणजे का कावेरीचे अंडे वगैरे आपल्या काय नाही, आपल्याकडे प्युअर देशी कोंबड्या आहेत. प्युअर देशी को कोंबड्याची अंडी मिळतील आपल्याकडे. बघा हे बघा, असा आपला फार्म आहे. आपल्याकडे गाय पण आहेत, शेळ्या पण आहेत, कोंबड्या पण आहेत आपल्याकडे. तर बघा, हे शेळ्या आपल्याला देणे आहेत. जर कुणाला पाहिजे असेल कॉन्टॅक्ट करू शकता या नंबरवर. आणि मित्रांनो, जर चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.